दरवेळी वेगळा आमदार देण्याची परंपरा असं म्हणल्यानंतर जळगाव जिल्ह्यातील एक मतदारसंघ समोर येतो तो म्हणजे Amalner. येथील जनता प्रत्येक नेत्याला एकदा संधी देऊन पाहते, मग तो नेता पक्षाचा असो किंवा अपक्ष, अशी इथली परंपरा आहे. मग ही परंपरा यंदा अमळनेरकर शाबूत ठेवतील का? पवारांनी डाव टाकलाय त्याचं काय, की दुसरंच काही घडणार आहे? कसं असणार आहे Amalner विधानसभा मतदारसंघाचं गणित जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, TOD मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. Amalner विधानसभा मतदारसंघ आहे तो 1990 पासून भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, पण हा बालेकिल्ला 2009 पासून इथं एक परंपरा कायम ठेवून आहे, तो म्हणजे पुन्हा तोच आमदार न देण्याची. आता यापूर्वी ज्या काही निवडणुका झाल्या त्याच्यावर आपण नजर फिरवूयात म्हणजे एक आयडिया येईल. या मतदारसंघात डॉक्टर BS Patil यांच्यानंतर कोणताच आमदार सलग 2 वेळा निवडून आलेला नाहीये. 2009ला आत्ता राष्ट्रवादीमध्ये असणाऱ्या अजित पवारांसोबत असणाऱ्या Anil Patil यांनी त्यावेळी भाजपकडून निवडणूक लढवली होती. काँग्रेसकडून ललिता पाटील या देखील मैदानात होत्या, तर अपक्ष म्हणून कृषीभूषण पाटील हे होते. 55,084 मतं घेत अपक्ष कृषीभूषण पाटील हे अमळनेरचे आमदार झाले. अपक्ष निवडणूक लढवलेल्या याच कृषीभूषण पाटलांनी 2014 मध्ये मात्र राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली, तर Anil Patil यांनी पुन्हा भाजपकडूनच निवडणूक लढवली. मात्र पुन्हा अपक्ष असणाऱ्या शिरीषदादा चौधरी यांनी 68,149 मतं घेत अमळनेरची 2014ची आमदारकी मिळवली आणि ते आमदार झाले. आता 2019 ला काय झालं तर 2 टर्म भाजपकडून निवडणूक लढवलेल्या Anil Patil यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली, तर अपक्ष आमदार असलेल्या शिरीषदादा चौधरींनी भाजपकडून निवडणूक लढवली आणि 2 वेळा पराभव स्वीकारलेल्या Anil Patil यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत 93,757 मतं घेत अमळनेरच्या आमदारकीची खुर्ची मिळवली. शिरीष चौधरी यांचा पराभव झाला. आता झाले असं की शिरीष चौधरी हे भाजपमध्ये आहेत. बंडानंतर अनिल पाटलांनी अजित पवारांच्या गटात जाणं पसंत केले, त्यांना मंत्रिपद मिळाले. त्यामुळे आता 2019 ला एकमेकांच्या विरोधात लढलेले चौधरी आणि पाटील महायुतीमध्ये आहेत. Sharad Pawar यांनी अजित पवार यांच्या बंडानंतर केलेले महाराष्ट्र दौरे आपल्या सगळ्यांनाच माहित आहेत आणि याच महाराष्ट्र दौऱ्यात अमळनेरमध्ये ही सभा घेतली होती. या सभेतच भाजपचे माजी आमदार BS Patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय, त्यामुळे तेच तुतारी चिन्हावर उभे असतील असं सांगितलं जात आहे. मंत्री अनिल भाईदास पाटील यांचे अर्थात BS Patil हे मंत्री Anil Patil यांचे राजकीय गुरु मानले जातात, त्यामुळे गुरुलाच शिष्याच्या विरोधात उभं करण्याचा डाव पवारांनी इथं टाकल्याचं बोललं जातंय. याशिवाय काँग्रेसचे सरचिटणीस संदीप घोरपडे हे देखील निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. Sharad Pawar इथं चांगला डाव टाकू शकतात.
पक्षात घडलेल्या फुटीचा आणि बंडखोरीचा फायदा सहानुभूतीसाठी त्यांना होऊ शकतो. BS पाटलांची देखील त्यांना साथ लाभणार आहे. अजित पवारांना साथ दिलेल्या आमदारांना पाडण्यासाठी Sharad Pawar कसून कामाला लागलेत. त्यामुळे आता ते कोणाला उमेदवारी देतील यावर सगळं गणित अवलंबून असणार आहे. त्यामुळे भाजपचे इच्छुक इथून नाराज असल्याचं दिसून येते. माजी आमदार शिरीष चौधरी हे भाजपकडून इच्छुक आहेत, मात्र त्यांना संधी मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे ते पुन्हा अपक्ष लढण्याच्या पर्यायावर विचार करत असल्याची माहिती आहे. शिवाय भाजपच्या ज्येष्ठ नेत्या ललिता पाटील यांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे, मात्र त्यांना देखील संधी मिळणार नसल्याची शक्यता असल्याने काही दिवसांपूर्वी त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. पण ही जागा कोणाला सुटेल त्यावरच या सगळ्यांची उमेदवारी अवलंबून असणार आहे. Amalner विधानसभा मतदारसंघामध्ये 2009 आणि 2014 या दोन्ही वेळी बाहेरचे आमदार निवडून आलेत. 2009 मध्ये कृषीभूषण साहेबराव पाटील तर 2014 मध्ये नंदुरबारचे शिरीष चौधरी हे इथले आमदार झाले. आता मागच्या अनेक वर्षापासून रखडलेल्या पाडळसरी प्रकल्पासाठी हक्काचा आमदार हवा अशी भावना मतदारांमध्ये तयार झाली आहे. त्यामुळे Amalner च्या जनतेचा कौल यंदा कोणाकडे याकडे सर्वांचंच लक्ष लागलं असणार आहे. दरम्यान काय वाटतं, Anil Patil यांच्या विरोधात Sharad Pawar कोणाला Amalner मध्ये उमेदवारी देतील? Amalner ची जनता यंदा कोणाला कौल देईल? परंपरा कायम राखेल का की दुसरंच काहीतरी घडेल? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.